नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या सिरियलच्या भागात आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. इथे अर्णवला कोणीतरी कॉफीमध्ये काहीतरी दिले हे जेव्हा ईश्वरीच्या लक्षात येतं तर हे लावण्याचंच काम असेल असे ती समजून घेते. पण आता ह्या नशेच्या धुंदीत असणाऱ्या अर्णवला घरी तरी कसं न्यावं असा प्रश्न इथे ईश्वरीला पडलेला असतो. पण ती वेळबरोबर साधते, त्याच्याशी गोड गोड बोलून त्याला ती घरी जायला तयार करते. इकडे अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांनी मिळून इनॉग्रेशन किती छान केलं. दोघांच्या हातूनच त्या पोस्टरचं उद्घाटन झालं. सगळा सोहळा अतिशय उत्तम पद्धतीने पार पडला. अशी इत्थंभूत माहिती इथे मामा अंजलीला देत असतात. फोटो वगैरे सगळं काही दाखवत असतात. कौतुकाचा वर्षावाचा जो काही पाऊस ईश्वरीवर पडलेला असतो तो काही आता इथे वल्लवीला पाहावेना. अजून ईश्वरी घरी का आली नाही हे विचारल्यानंतर मामा सांगतात की अर्णव आणि ईश्वरी दोघेजणे सोबत येणार, म्हणजे आता लावण्याने जो पुढचा प्लॅन केला आहे तोही फेल होणार. म्हणून इथे मामीला राग येतो आणि ती म्हणते की आता बहुतेक माझ्यावर पुन्हा एकदा लावण्य खवळणार. मामा आणि अंजली मात्र खूप खुश असतात त्या सगळ्या कार्यक्रमाच्या फोटोंना पाहून. मग प्रत्येकजण त्या गोष्टीचं कौतुक करू लागतं. इथे आकाशला एक कॉल येतो, आकाश बाहेर जातो. सध्या याला खूप कॉल येत आहे म्हणून मामी आता त्याच्यावर नजर ठेवणार. ईश्वरीने लावण्याच्या कानाखाली इतका मोठा जाळ काढला आहे, त्याच्या धुराची लोट अजून काही जाईना. अजूनही कानामध्ये ते सुन्न करणारा आवाज. तिने माझ्या कानाखाली इतकी जोरात मारली, त्याची कानठळी अजूनही गेलेली नाही. या गोष्टीची जाणीव लावण्याला सारखी होत आहे आणि ती ह्या सगळ्या गोष्टीचा बदला घ्यायचा तर ठरवते आणि अर्णवच्याच हातून तिच्या कानाखाली अशी झणझणीत मारायला लावणार आणि अशी वेळ दोघांवर आणणार की मी दोघांना कायमचं वेगळं करणार, कधीही एकत्र न येण्यासाठी. असा इथे पण लावण्याने घेतला आहे, तोही ईश्वरीच्या विरोधामध्ये. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, इथे बाहेर आल्यानंतर अर्णव गाडीने घरी जाऊया म्हणू लागतो. पण ईश्वरी म्हणते, अरे बापरे, यांच्यासोबत गाडीत मी तर नाही जाऊ शकणार. ती त्याला लाडीगोडी लावू लागते की आपण दोघंजण आजच्या दिवस रिक्षाने जाऊया, कारण तुम्हाला बरं वाटत नाही आहे तुम्हाला. तर तो म्हणतो की नाही, मी चालवू शकतो, अगदी विमानही चालवू शकतो, पण तुमच्या विमानात मी नाही बसू शकत, असं ईश्वरी त्याला समजून सांगते आणि लाडीगोडी लावून ती त्याला रिक्षाने घरी घेऊन येते. रिक्षाने घरी घेऊन आल्यानंतर इथे अर्णव गार्डनमध्ये सगळीकडे उड्या मारत फिरू लागतो. त्याला लाडीगोडी लावत घरी घेऊन जाण्यासाठी ईश्वरी प्रयत्न करू लागते. आवाज करू नका, मोठ्याने बोलू नका, आपण हळूच घरात जाऊया, असं इथे हात जोडून अर्णवला ईश्वरी सांगू लागते. त्यावेळेला अर्णव म्हणतो, मला हे चांदण्या पाहिजे आहे, हे जे लिटिल लिटिल स्टार्स आहे ना, हे खूप सुंदर आहे. आणि तुला एक सांगू, तुझ्या कानातल्याचे जे झुमके आहे ना, तसे मला स्टार पण दिसू लागतात, तसेच चमकतात बघ हे. इथे कौतुक करत असतो अर्णव की तू झोपेतनं उठले की तुझ्या डोक्याला कधी कधी टिकली नसते, त्यावेळेला तू अजिबात चांगली दिसत नाही. उठल्या उठल्या तू टिकली लावत जा. तुझ्या गळ्यातलं मोठं मंगळसूत्र, छोटं मंगळसूत्र किती छान वाटतं, मला खूप आवडतं.
तुझ्याकडे पाहून तुझ्या डोळ्यातलं निरागस हसू मला खूप आवडतं, तुझ्या चेहऱ्यावरचा इनोसंटपणा मला खूप आवडतो. इथे ईश्वरीला खंत वाटते की हे शुद्धीत असताना तर काही बोलत नाही, मी या गोष्टीला आता जास्त मनावर घ्यायला नको, कारण ते आता धुंदीत आहे, त्याच्यामुळे ते जे बोलत आहे ते फक्त वरवरचंच समजायला हवं. इथे ईश्वरी पुन्हा भानावर येते, अर्णवला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण अर्णव इथे काही केलं थांबेच ना, त्याची मस्ती जास्तच वाढत चाललेली असते. आपल्याला इकडे राजेशला एक कॉल आलेला दिसेल, जिथे तो बोलतोय की मी तुम्हाला लवकर पैसे देईल, इंटरेस्ट सकट देईल, काळजी करू नका, लवकरच तुमचे पैसे फेडेल. हे काळजीचं स्वर अंजलीच्या कानावर पडतात. इथे ती त्याला विचारू लागते की असं काय आहे, कोणाला पैसे द्यायचे, इंटरेस्ट द्यायचा आहे, कोणतं टेन्शन आहे का, माझ्याशी मनमोकळेपणाने बोला. इथे राजेश झाकण्याचा लपवण्याचा प्रयत्न करू लागतो आणि तितक्यात त्याला आवाज येतो अर्णव आणि ईश्वरीचा. तर तो विषय टाळण्यासाठी म्हणू लागतो, बहुतेक बाहेर ना अर्णव आणि ईश्वरीचाच आवाज येतोय, आपण बाहेर जाऊन पाहूया का काय झालंय, ते दोघंजणं एवढं मोठमोठ्याने का बोलतायत. आणि लगेचच दोघंजणं त्या दोघांना बघण्यासाठी बाहेर जाऊ लागतात. बाहेर मात्र ईश्वरीला मच्छर चावतायत, त्या मच्छरांना मी मारतो असं म्हणत खात्मा करतो, खून करतो त्यांचा असं म्हणत अर्णव मच्छर शोधण्याच्या मागावर असतो. ईश्वरी त्याला थांबवत असते आणि घरात जाऊया आपण, आपला नवीन टास्क तुमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे. तर तो हसू लागतो, सरप्राईज, लिलीची फुलं, ॲलर्जी, नको नको, तुझं सरप्राईज मला नाही आवडणार. तर ती त्याला समजून सांगते, अहो नाही, आता मी गुलाबाची फुलं आणली, लिली नाही, प्लीज चला ना घरामध्ये, असं म्हणत ती त्याला घेऊन जाऊ लागते. पण इथे अर्णवने मोबाईल काढून गाणी लावली, त्या गाण्यांवरती इतकं सुंदर नाचू लागतो तो, एकदम बेधुंद होऊन तो नाचत असतो. नाचता नाचता ईश्वरीलाही तो नाचवत असतो. त्याच वेळेला इथे अंजलीताई राकेश बाहेर येतात, ते दोघांना पाहू लागतात. इतके छान डान्स करत असतात दोघंजणं. अर्णव मात्र इतक्या लहान मुलांसारख्या उड्या मारत असतो, एकदम मनमोकळेपणाने आनंदाने तिच्यासोबत वेळ घालवत असतो. इथे ईश्वरीचं लक्ष दाराकडे जातं. पटकन अंजली राकेशला खाली वाकवते आणि लपून दोघंजणं त्या दोघांना पाहू लागतात आणि आपल्या भावाच्या ह्या इनोसेंटपणाला कोणाची नजर नको लागायला, दृष्ट नको लागायला म्हणून आरती त्यांची दृष्ट काढते. आणि राकेशला मात्र संताप होत असतो, हे दोघंजणं काय वागतायत, काय करताय, आत्ता मी त्यांना जाऊन घेऊन येतो. इथे लगेचच अंजली त्यांना थांबवते, नका जाऊ ना, ते दोघंजणं किती क्यूट कप दिसतंय बघा ना, त्यांचं क्यूटनेस ते जे करताय ते करू द्या, मला खूप आवडलं, माझा भाऊ इतक्या दिवसांनी एवढा मनमोकळेपणाने वागले, हे सगळं ईश्वरीमुळेच झाले. ईश्वरी त्याच्या आयुष्यात आल्यापासून तो मनमुरादपणे जगू लागलाय, त्याला त्याचं आयुष्य जगू देऊया आपण, आपणही आता घरात जाऊया आणि त्यांना त्यांचं त्यांचं गप्पा मारू द्या, असं म्हणत ते दोघंजणं घरात निघून जातात. इथे ईश्वरी अर्णवला सांगत असते, प्लीज शांत व्हा, मोठ्याने बोलू नका, आता आपल्याला घरात जायचं आहे, घरात अजिबात आवाज करायचा नाही, तुमचं नवीन टास्क आवाज न करता घरामध्ये जायचं. तर ती त्याला बळजबरी घेऊन जात असते. इथे अर्णव ईश्वरीला थांबवून सांगतो की मला तुला खूप दिवसापासून काहीतरी सांगायचं आहे.
I just I I म्हणत म्हणत तो तिला म्हणतो की तू खूपच वेगळी आहे, तू अनोखी आहे आणि तू जे करते त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला आहे, तुझ्या ह्या यशाचा मला आनंद झाला आहे असं म्हणत तो I love यूचा शब्द पुन्हा तिथल्या तिथेच राहून जातो. इथे अर्णवला ईश्वरी घरात पायऱ्यांवरतून नेण्याचा प्रयत्न करते, पण तो जास्तच मस्तीमध्ये असल्यामुळे त्याला काही सुचेना. इथे ईश्वरी इतकी संतपते, आता उद्या सकाळी यांच्याकडे पाहते असं म्हणू लागते. त्याच्यावरती रागवलेली असते. उठल्यावरती तो तिला बघतो, बोलत नाही ती. मग तिला सॉरी असं छानसं ग्रीटिंग कार्ड तो पाठवतो, फूल पाठवतो आणि मिठाईचं बॉक्सही पाठवतो, इंदोरी मिठाई तिच्या आवडीची, जेणेकरून तिचं मन बदलेल. पण इथे आता ईश्वरी फार संतपलेली असल्यामुळे ती काही केल्या मानायला तयार नाही. रागवलेले रुसलेल्या ईश्वरीचा फुगोटा काढण्याचा प्रयत्न इथे अर्णव करतोय, पण इथे मात्र ईश्वरीने ग्रीटिंग कार्ड आकाश सरांना दिलं, मिठाई पण नेऊन दिली. ही मिठाई सगळ्यांना वाटा आणि हे कार्ड तुमच्या कधीतरी कामात येईल, तुम्हालाच राहू द्या असं म्हणत अर्णवला रागाने पाहत ती त्याला धडा शिकवणार. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.